Boeing seven eighty seven आणि Boeing सेव्हन थर्टी सेव्हनचे source code leak झाल्याची चर्चाही दोन हजार एकोणीसमध्ये झाली होती. टेक ऑफ आणि लँडिंगच्या वेळी हॅकिंगची शक्यता जास्त असते असा दावाही त्यावेळी करण्यात आला होता. तसंच फ्लाईटमधल्या एंटरटेनमेंट सिस्टीमच्या माध्यमातून विमान हॅक केलं जाऊ शकतं असाही तज्ज्ञांचा अंदाज होता. नंतर Boeing नं हे सगळे दावे फेटाळले होते. अहमदाबाद अपघातानंतर आकाश वत्स या तरुणानं याच विमानाबद्दलचा एक व्हिडिओ पोस्ट केला. त्यामध्ये या विमानातली एंटरटेनमेंट सिस्टीम चालत नसल्याचा दावा त्यानं केला होता.
We are almost about to taxi, but this A C is not working. Look at everyone, and it's so many people, they are u- using these magazines. A C is not working at all, at all. And as usual, your T V screens are also not working. Neither this button for calling the cabin crew. Nothing is working. Nothing. Not even the light is working. See.
दोन हजार एकोणीसमध्ये एक सायबर न्यूज खूप व्हायरल झाली होती, जी होती Boeing source code लीकच्या संदर्भात. आणि ही हा जो सोर्स कोड होता हा सेवन एटी सेवन आणि सेवन थर्टी सेवन एअरक्राफ्ट बद्दल होता. हा जो सोर्स कोड असतो हा एक प्रोग्राम असतो जो सॉफ्टवेअर डेव्हलपर्स लिहितात आणि हा जो फ्लाईटचा जो कोड आहे हा नक्कीच ऑपरेशन्स जे आहेत फ्लाईटमधले, ज्याचे ऑपरेशन टेक्नॉलॉजी आपण बोलतो, ओ टी ज्याला बोलतो, त्याला कंट्रोल करतो. Security Researcher I O ॲक्टिव्हचे जे आहेत त्यांनी ह्या सोर्स कोडला स्टडी केलं आणि ह्याचा एक white paper पब्लिश केला, जो तुम्हाला देखील गुगल मारल्यावर भेटेल. तर ह्या सोर्स कोडमध्ये त्यांनी बऱ्याच ज्या त्रुटी आहेत या कोडमध्ये ह्या उजागर केल्या होत्या आणि त्याच्या त्यांच्यानुसार त्यांच्या व्हाईट पेपरनुसार Crew Information Service Maintenance System म्हणजे C I S M S ज्याला बोलतो त्याच्यामधल्या काही गोष्टी हॅक हॅक केल्या जाऊ शकतात हॅकरकडून. आणि त्यांच्यानुसार की फ्लाईटमधली जी एंटरटेनमेंट सिस्टीम असते ती हॅक केली जाऊ शकते किंवा फ्लाईटमधलं जे इंजिन आहे, ब्रेक्स आहेत, त्यांच्यावर देखील सायबर अटॅक होऊ शकतो.